लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, 100 बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखराता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. विद्यार्थी मित्रांनो, TET झाली, आता पुढे काय? पेपर चांगला गेला, वाईट गेला, यावर आता विचार करून वेळ घालवण्यात अर्थ नाही. ज्या विद्यार्थी मित्रांचा, मैत्रिणींचा पेपर चांगला गेला असेल त्यांचे अभिनंदन. त्यांनी आता टेटच्या अभ्यासाला लागायला हरकत नाही. आणि ज्यांचा पेपर अवघड गेला असे वाटत असेल की आता आपला पेपर अवघड गेला, आता आपले काही खरे नाही, तर विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, घाबरून जाण्याचे काहीच कारण नाही. योगायोगाने CTET तोंडावरच आहे. झाला असेल आराम करून तर आळस झटका नि लागा तयारीला. जर आता CTET आणि टेटवाल्या दोघांनीही आळस करून दिवस वाया घालवले तर मग डोक्याला हात लावून बसण्याची वेळ येईल. ती वेळ येऊ नये यासाठी CTETच्या अभ्यासाचे नियोजन करा आणि लागा तयारीला. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असे म्हणतात. तसे खचून न जाता प्रयत्न करा. यश खरोखरच तुमच्या हातात आहे. जर तुम्ही प्रयत्नच करायचे सोडलात तर यश तुमच्यापर्यंत येणारच नाही. यश हे सहज मिळत नसते, त्याला आपल्याकडे खेचून आणावे लागते. यशालाही वाटले पाहिजे की हा खूप मेहनत घेणारा किंवा खूप मेहनत घेणारी आहे, याच्याकडे आपण जाऊया आणि यश नक्की एखाद्या दिवशी आपल्या नशिबाचे दार ठोठावत आपल्या उंबरठ्यावर येते आणि तेव्हा जो आनंद मिळतो तो खरंच खूप आनंद देऊन जातो. कोणत्याही आणि तेव्हा जे मिळालेले यश असते ते खरंच खूप आनंद देऊन जाते. कोणत्याही व्यक्तीला यश हे सहज मिळत नसते, त्या यशामागे प्रचंड मेहनत असते आणि ही मेहनत करण्याची तयारी आणि जिद्द असेल तरच यश तुमच्या नक्की हातात येते आणि तुम्हाला यश मिळते. ज्या विद्यार्थ्यांना कंबाईन द्यायचे आहे त्यांनी कंबाईनच्या अभ्यासाला लागा, पण अभ्यासातले सातत्य सोडू नका. सातत्य हे अतिशय महत्त्वाचे असते.
स्टेट बोर्डच्या पुस्तकाचा अभ्यास करा. थोडक्यात म्हणजे काय, स्टेट बोर्ड हे सर्व परीक्षेच्या अभ्यासाचा पाया आहे, आत्मा आहे. एकदा का तुमचा पाया पक्का झाला की वरती बिल्डिंग बांधायला तुम्ही मोकळे. यासाठी आपल्या चॅनलवर स्टेट बोर्डचे व्हिडिओ आहेत, बारकाईनं अभ्यास करून काढलेले वस्तुनिष्ठ प्रश्नाचे व्हिडिओ आहेत, ते पहा. आणखी कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहिजे असतील तर तसे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आपल्या 3-4च व्हिडिओमधले 6 प्रश्न TETच्या परीक्षेला आले होते. ज्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला होता त्यांना ह्या प्रश्नाचा, ह्या व्हिडिओचा नक्की फायदा झाला. त्यांचे हे प्रश्न चुकलेच नाहीत. तर विद्यार्थी मित्रांनो, यश हे काही एका रात्रीत मिळत नसते, त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात. तर तुम्ही हे कठोर परिश्रम घ्याल अशी अपेक्षा करते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आळस झटकून लागा तयारीला, लागा अभ्यासाला. यश तुमच्याच हातात आहे. पुढील परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. अभ्यास करा, अभ्यासात सातत्य ठेवा आणि यश मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, मैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून thank you.